महाविकास आघाडी नाही तर महा कन्फ्यूज आघाडी आहे म्हणजे काय त्यांना बोलावं आणि काय करावं हे सुधरत नाहीये त्यामुळे खऱ्या अर्थाने ही जी काही त्यांची मागणी आहे निवडणुका पुढे ढकलण्याची यावरून त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे महायुती जिंकणार याची खात्री त्यांना झालेली आहे कारण विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीने प्रचंड मोठं यश मिळालं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने लाडक्या बहिणींनी भावांनी शेतकऱ्यांनी त्यांना विरोधी नेता बनण्या इतकं देखील संख्याबळ मिळू दिलं नाही यावरून त्यांची मानसिकता जी आहे खचलेली मानसिकता आहे आणि निवडणुकांना सामोरं जाण्याची त्यांची हिंमत दिसत नाही आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारची मागणी किंबहुना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होत आहे असा आणि या ज्या काही निवडणुका झाल्या या निवडणुकांमधलं रिझल्ट देखील त्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं एक त्यांनी पराभव मान्य केलेला आहे आणि यातूनच अशा प्रकारचं त्यांचं अवसान देखील गळालेलं दिसतंय म्हणून सगळे एकत्र आले आता सगळे एकत्र आल्यामुळे उलट त्यांना विश्वासाने खात्री पटली पाहिजे होती की आम्ही जिंकू म्हणून परंतु जिंकण्याची खात्री आणि शाश्वती आहे महायुती शंभर टक्के जिंकणार आक्षेप त्यांनी घेतला नाही जेव्हा त्यांना निवडणुकीमध्ये यश मिळतं आणि जेव्हा ते जिंकतात त्यावेळेस मात्र निवडणूक आयोग पण चांगला असतो ईव्हीएम मशीन पण चांगली असते सगळंच चांगलं असतं आणि जेव्हा हरतात त्यावेळेस मात्र निवडणूक आयोगाला दोष देण्याचं काम जे करत असतात आणि खऱ्या अर्थाने जे काही तुम्ही म्हणाले बॅलेट पेपरचा तर हे ईव्हीएम मशीनची प्रक्रिया जी आहे ही काँग्रेसच्या काळामध्ये सुरू झालेली आहे आमच्या आमच्या काळात किंवा एनडीएच्या का काळात सुरू झालेली नाही त्यामुळे ही ही ईव्हीएम वर मतदान घेण्याची प्रक्रिया त्यांच्याच काळात सुरू झाली मी तर म्हणालो ना मग की एकदम कन्फ्युज झालेले आहे सगळे एवढे लोक एकत्र येतात तर त्यांच्या मनामध्ये एकदम विश्वास निर्माण झाला पाहिजे जिंकण्याची खात्री पटली पाहिजे आता निवडणुका पुढे ढकला म्हणजे त्यांना जिंकण्याची खात्री नाही आहे पराभवाची चावली त्यांना लागलेली आहे पराभव त्यांना समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांचं एक वक्तव्य आहे लोकशाहीच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातले सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत आणि या मध्यम लोकशाहीच्या नावाखाली जी हुकुमशाही चालवली जाते ती आम्ही घेतली जाणार ते मुख्यमंत्री होते जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं मी त्या सरकारमध्ये होतो त्या हुकूमशाही पाहिले ना त्यावेळेस पाहिले नेहमीच्या अधिकाऱ्याला मारणं त्या कंगना राणावाचं घर तोडणं नारायण राणेजींना जेवताना कुठून अटक करणं पत्रकाराला तुमच्या मारणं पत्रकार मारलं होतं ना विसरलं का तुम्ही अरेस्ट केलं होतं दोन तीन पत्रकारांना अर्णब गोस्वामीला जेलमध्ये टाकलं होतं ती हुकुमशाही त्यांनी दाखवली आहे ना आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांची वक्तव्य जर तुम्ही पाहिली तर याला जेलमध्ये टाकणार त्याला जेलमध्ये टाकणार त्याला तुरंगट टाकणार त्याला भरपाच्या लादीवर झोपून मारणार ही कुणाची वक्तव्य होती ही कुठली लोकशाही आहे आणि त्यामुळे जे काय बोलतात त्याचा विचार बोललं पाहिजे जेव्हा समोर त्याकडे बोट असत तेव्हा तीन बोट आपल्याकडे असतात त्याचा विचार केला पाहिजे त्यांनी आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे ठाणे स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे असं मैदानात उतरलं असला स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुती पूर्ण ताकदीने उतरलेली आहे आणि जे आम्ही अडीच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आता पुढे जे काही काम सुरू आहे हे विकासाचं लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचं राज्य आहे हे सर्वसामान्य लोकांचं राज्य आहे आणि या निवडणुकांमध्ये देखील आमच्या लाडक्या बहिणी पूर्णपणे या ठिकाणी विरोधकांना चारही मूल्यचित करतील साहेब पूरग्रस्तांच्या जी पाकिटं देण्यात आली होती त्याच्यात आता उद्धव ठाकरेंची पण फोटो फोटोबाजी केली जाते अशा पद्धतीचा आता तुमच्या बाबत पण टीका झाली होती फोटो त्यांचा लावलाय नाव काही प्रॉब्लेम मला काही आक्षेप नाही मला काही आक्षेप नाही